आयुष्य हे खरं तर एकदाच मिळतं आणि ते व्यवस्थित जगता यायला हवं. सतत रडत आणि कुढत बसलं तर आयुष्याची मजाच राहत नाही. आयुष्यात संकट आणि चढउतार तर येतातच, त्याशिवाय सुखाची जाणीव तरी कशी होणार? अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्याच त्याला त्याच्या चुकाची शिक्षा देईल. आयुष्यात कोणाला इतकंही महत्त्व देऊ नका की स्वतःचं महत्त्व कमी होईल. भूतकाळ आपल्याला आठवणीचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमानच देतो हे कायम लक्षात ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक हे नेहमीच आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तर तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशी होतो. पुढे पाहत चालावे तर पायात काटे टोचतात आणि पायात काटे टोचतात म्हणून खाली पाहत चालावे तर वाटच चुकते, प्रवासाची दिशाच बदलून जाते. कदाचित यालाच आयुष्य असे म्हणतात वाटतं. आयुष्यामध्ये समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आयुष्यात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचं नाही. पहिली, ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली. दुसरी, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला. तीस आणि तिसरी, ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणले. आपण आपल्या स्वतःबद्दल कधीच वाईट विचार करायचा नाही, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजारच्यांना देऊन ठेवला आहे. आयुष्यात गरजेनुसार जीवन जगा, इच्छेनुसार नाही, कारण गरज तर गरिबांची पूर्ण होते, इच्छा ही श्रीमंत जरी असला तरी अपूर्णच राहते. आयुष्यात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकेल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. आयुष्यातील सर्वात सोपा नियम, जे तुमच्यासोबत होऊ नये असे वाटते ते इतरांसोबत करू नका. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती ही गोष्ट बघून घेईल, त्याचा हिशोब तुम्ही करू नका.
आयुष्यात आपले दुःख मोजक्या एक टक्के माणसापाशीच व्यक्त करा, कारण पन्नास टक्के लोकांना त्याची काही पर्वा नसते आणि एकोणपन्नास टक्के लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचाच आनंद होतो. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. अशा माणसाला कधीच गमवू नका ज्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर, काळजी आणि प्रेम असेल. समोरचा बोलत नसताना एकतर्फी बोलत राहणं आयुष्यातील सगळ्यात मोठं एकटेपण असतं. प्रत्येकाला आपले दुःख सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे त्याचे औषध असतेच असं नाही. जेव्हा कुणाच्या आयुष्यात आपले महत्त्व कमी होऊ लागते तेव्हा आपोआपच रिप्लाय स्लो होऊ लागतात, बोलणं कमी होऊ लागतं आणि बिझी होण्याची कारण दिली जातात. कधीही कुणाला समजायचा प्रयत्न करू नका, कारण माणसं तेवढंच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. कोणत्याही मनुष्याची सध्याची स्थिती पाहून त्याच्या भविष्याची टर उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो एका सामान्य कोळशाला देखील हळूहळू हिऱ्यात बदलतो. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली की आयुष्यात सारे प्रश्न आपोआप सुटतात. दुसऱ्यांचे ओझे उतरण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचे ओझे पूर्वीपेक्षा हलके होते, हे नेहमी लक्षात ठेवा. आयुष्यातल्या असंख्य समस्याशी फक्त दोनच कारणे असतात. बऱ्याचदा आपण विचार न करता कृती करतो, तर काही वेळा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. जेव्हा काही लोक आपली फक्त गरज लागल्यावर आठवण काढतात तेव्हा वाईट वाटून घेऊ नका, उलट गर्व बाळगा. खरं तर एका मेणबत्तीची आठवण फक्त अंधार झाल्यावरच येते, हे लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला आपली गरज बनवू नका, कारण जेव्हा अशा व्यक्ती बदलतात तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचा राग कमी पण स्वतःचा जास्त राग येतो. आयुष्यात दुःख कधीही कवटाळून बसू नका, सदैव हसत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.